गाळप हंगाम 2024-25च्या गळीतास आलेल्या उसाला पहिले पेमेंट ₹2800 प्रति मॅट्रिक टन याप्रमाणे अदा केले असून शेतकऱ्यांची आर्थिक गरज लक्षात घेऊन जून महिन्यात ₹150 प्रति मॅट्रिक टन प्रमाणे दुसरा हप्ता दिला आहे. यामध्ये कार्यक्षेत्र व गेटकेन असा कोणताही भेदभाव न करता सर्व ऊस उत्पादकांना समान दर दिला आहे. कर्मवीर शंकररावजी काळे तसेच कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच शाश्वत ऊस दर व तोही वेळेत अदा करण्याची परंपरा यापुढे देखील अविरतपणे सुरू ठेवून गळीत हंगाम 2024-25चा तिसरा व अंतिम हप्ता ₹150 प्रति मॅट्रिक टन प्रमाणे देऊन दसऱ्यानंतर सदरची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, अशी जाहीर घोषणा amdarashutoshkale यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 72व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. त्यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सर्वाधिक ₹3100 दर देणारा व ठिबक सिंचनावर उत्पादित केलेल्या ऊसास 100 रुपये प्रति मॅट्रिक टन अनुदान देऊन ₹3200 दर देणारा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना एकमेव ठरला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहून पारदर्शकता, आधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक भान यांच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारीत आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची 72वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कारखान्याचे चेअरमन amdarashutoshkale यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत संपन्न झाली आहे. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षीय पदाची सूचना डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड यांनी मांडली, तर सदर सूचनेस श्रीकांत तिरसे यांनी अनुमोदन दिले. कारखान्याचे जनरल मॅनेजर सुनील कोल्हे यांनी श्रद्धांजली ठरावाचे वाचन केले आहे. यावेळी amdarashutoshkale पुढे बोलताना म्हणाले की, विकास कामाच्या जोरावर व जनतेच्या भरभक्कम पाठिंब्यावर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ऐतिहासिक मताधिक्यांनी निवडून आलो. त्यामुळे माझ्याबरोबरच तुमची जबाबदारी पण वाढली आहे. कोपरगाव मतदारसंघ विकासाच्या बाबतीत पुढे घेऊन जायचा आहे. आजपर्यंत विकास कामाच्या बाबतीत पाठपुरावा करण्यात मी कुठे कमी पडलो नाही आणि भविष्यात पण पडणार नाही. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीबाबत काही लोक उपकाराची भाषा बोलायला लागले आहेत. त्यांना बोलायला दुसरे काही नाही, त्यांना पण कार्यकर्ते चार्जिंग ठेवावे लागत आहे, हे मी समजू शकतो. मात्र वारंवार अशी वक्तव्य आल्यास मार्केट कमिटीच्या निवडणुका असेल, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकींचे विश्लेषण करून त्यांचा तो गोड गैरसमज दूर करण्यास मी भक्कम आहे, असा टोला amdarashutoshkale यांनी पारंपरिक विरोधक कोल्हे यांचे नाव न घेता लगावला आहे. आपण त्यांना उत्तर देऊ, परंतु उत्तर देण्याची ही वेळ नाही. येणाऱ्या निवडणुकांना आपल्या सर्वांना पुन्हा ताकदीने व पूर्ण क्षमतेने सामोरे जायचे आहे आणि विजयश्री खेचून आणायची आहे, त्यासाठी कामाला लागा, असे amdarashutoshkale म्हणाले आहे.
0.72 लाख, 3 कोटी 78 लाख इतका निव्वळ नफा त्या ठिकाणी झालेला आहे. 31 मार्च 2025 अखेर आता आपला नफा म्हणजे संचित नफा 31 कोटी 9 लाख इतका झालेला आहे. संचालक मंडळाने जे काही आर्थिक कामकाज केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये लेखा परीक्षकांनी आपल्याला ऑडिट वर्ग अ दिलेला आहे. आपल्या कारखान्याच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाला जे काही सर्व कर आहे वर्षभरामध्ये 1869.43 कोटी एवढा भरणा झालेला आहे. तसेच मागच्या वर्षीचा जर उतारा विचार केला 11.29 आपला त्या ठिकाणी साखरेचा उतारा आला. त्याप्रमाणे FRP ची रक्कम 37.45.28 प्रति मेट्रिक टन इतके येते आणि त्याच्यामधून ऊस तोडणी व वाहतूक खर्च हा 941.68 प्रति मेट्रिक टन वजा जाता निव्वळ FRP आपली 2803.60 प्रति मेट्रिक टन इतकी FRP येते. खरं तर आपण जी काही परंपरा आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ऊस उत्पादकांना शाश्वत ऊस दर आणि सगळ्यांना समान दर, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आणि बाहेर सर्वांना समान दर जो काही देण्याचं काम केलेलं आहे, ती परंपरा मी आणि माझे संचालक मंडळाचे सदस्य सातत्याने ती चालू ठेवण्याचा आमचा कायमचा प्रयत्न आहे. FRP देत असताना आता एक गोष्ट समोर आली का त्या त्या वर्षाचा ऊस तोडणी वाहतूक आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी ही ग्राह्य धरण्यात यावी, परंतु एक कुठला तरी GR कोर्टाने तो रद्द केला आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा साखर संघाला त्याच्यामध्ये कोर्टाला जावं लागणार आहे. कारण की मागची पद्धत अशी होती का मागच्या वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च आणि मागच्या वर्षाची रिकव्हरी, त्याच्यामध्ये राज्य शासनाने बदल करून त्या त्या वर्षाचा खर्च आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी करावी आणि त्याच्यावरनं सीझनच्या एंडला, सीझन संपला का 14 दिवसामध्ये जी काही रिकव्हरी ॲव्हरेजली आली तर त्याच्यावरनं अंतिम दर त्या ठिकाणी द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्या पद्धतीने आपण पहिली उचल 2800 रुपये प्रति मेट्रिक टन दिलेली आणि तुमची सातत्याची मागणी जून महिन्यामध्ये काहीतरी द्या म्हणून आपण त्यावेळेस आपल्या सर्वांची मागणी असल्यामुळे, गरज असल्यामुळं 150 रुपये प्रति मेट्रिक टन दुसरा हप्ता दिलेला आहे. आणि आता तिसरी मागणी तुमची असते का आम्हाला दिवाळीला काहीतरी द्या म्हणून दसरा आता 2 तारखेला आहे, 3 आणि 4 तारखेला 150 रुपये प्रति मेट्रिक टन असा अंतिम दर देऊन आपण 2100 रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना 100 रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना 3200. त्या पद्धतीने अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. हा वर्ष युनायटेड नेशन्स यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे, ज्याच्यामध्ये शाश्वत विकासात सहकारी संस्थांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित झालेली आहे. या सहकार वर्षाची थीम सहकारी संस्था एक चांगले जग निर्माण करतात अशी आहे. सहकारी चळवळीमध्ये जागरूकता निर्माण करणे, विकासाला चालना देणे आणि नेतृत्वाला प्रेरणा देणे. आणि आपण सर्व जाणतो की विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत, आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्वांनी ऐकल्या असतील, या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार आहे. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पडणार नाही, कुठेही पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये मी कमी पडणार नाही. परंतु आता जी काही निवडणूक झाली 2024ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागले. हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचे आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे. कारण थोडीशी मरगळत आलेलीच आहे त्यांच्यामध्ये. तर काय आपण योग्य वेळी उत्तर देऊच. पण आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा गोड गैरसमज जरा दूर होईल. त्या वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागतं, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचंय, हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकांना समोर जायचं. आणि ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी ते सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुणही त्याच्यामध्ये होते. एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आव्हान या निमित्ताने करतो. आपण हा सीझन 2024-25 यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, त्याच्यामध्ये सर्व सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, संचालक मंडळातील आजी माजी सदस्य आहेत, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार यांचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.